So hey guys, welcome back to my new blog. तर मग आता आम्ही डायरेक्टली चाललोय हॉटेल विनयाला, कारण की मला ब्लॉग अपलोड करायचा होता. आज थोडा लेट होऊन गेलेला आहे. तर तिथं वायफाय आहे, तिथं जाऊ आणि ब्लॉग अपलोड करून घेऊ लवकरात लवकर. तर चला जाऊ. तर त्याआधी आम्ही आलोय चहा प्यायला, चहा घेऊन घेऊ. ए चहा घे रे रिता तो. तर मग दिवसाची सुरुवात चहापासून झाली तर दिवस एकच नंबर जातो. तर हॉटेलला आता पोहोचलो होतो, पण इथे येऊन इतका खान किस्सा झालाय ना का पण ती समजायची. इथे लाईटच नाही हॉटेलला. हे चालू आहे ते आहे इन्व्हर्टरवर चालू. काही ना काही करून अपलोड तर करावंच लागणार आहे ब्लॉग. तर बघू आता काय करतो ते. तर मग वरती आल्यावर समजलं वायफाय पण इन्व्हर्टरवर चालू आहे, आपलं काम होऊन जाणार आहे. हे बघा इथं वायफाय तर चालू आहे. आता आपण लवकरात लवकर आपला ब्लॉग अपलोड करून घेऊ. तर फायनली आपला ब्लॉग अपलोड झालेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन नक्कीच ब्लॉग बघा. तर मग गाईज आता आम्ही जेवायला बसलेलो आहे सर्वजण मिळून. इकडे रितेश, विशाल आणि पुरुषोत्तम दादा पण बसला आहे. आजचा मेनू आहे पनीर टिक्का मसाला, चिप्स आहे, कांदा टमाटा आणि छोल्यांची भाजी, पोळी आणि मस्तपैकी आता एकच नंबर जेवण होणार आहे.
पनीर टिक्का मसाला,
आता काही सांगायचं?
नाही नाही नाही, काहीच नाही. तुम्ही या सगळ्या जेवायला विनया प्युअर व्हेज रेस्टॉरंट यावंच लागतं,
यावंच लागतं. मस्तपैकी गप्पा गोष्टी मारत जेवण चालू आहे जोरात एकदम मस्त. पोटभर जेवण झालंय. ए तुझं पोट भरलं का? तुझं रे चालू आहे.
चालू आहे,
भरणार आहे का नाही आज? अजिबात नाही. तुमचं हो साहेब ओके ना? आपलं पण भरलंय. या खाऊ गल्ल्याचं काय अजून भरत नाही, अजून काहीतरी मागवणार आहे वाटतं. काय याच्यात साइन नाही केलेलं
काय नाही,
का बरं?
त्या कोणी ओपनच नाही, त्याला ईमेल आयडीज वगैरेच काही टाकलेलं नाही आपण.
सो गाईज आता काउंटरवर मी बसलो होतो, कारण की पुरुषोत्तम दादा गेले होते बाहेर. तर मग म्हटलं चला इथला एरिया आपण सांभाळून घेऊ आजच्या दिवस. तर मग अशा पद्धतीने सगळा प्रोग्राम ऍडजस्ट केलेला आहे आणि इकडं टेबल वगैरे चालू आहे मस्तपैकी. तर मग चांगला एक्सपिरियन्स आहे हा पण. तर आता काउंटर वगैरे झाले होते, वीरेंद्र आले होते.
हम बढ़िया.
बढ़िया. और कुछ नया समाचार, हालचाल?
समाचार ये आएगा.
मलेशिया, मलेशिया रिटर्न है, मलेशिया रिटर्न है.
हा, मग काय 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 मलेशिया रिटर्न.
मलेशिया, मलेशिया में किधर काम करते थे आप?
अरे बापरे, किधर काम करते?
कौन सा गांव में?
गाव, सिटी बोल ना.
अरे सिटी नहीं रहता है उधर, गांव ही रहता है.
अरे बापरे, मलेशिया में गाव रहता है.
फिर जैसे कि इधर चिंगोड़ा हो गया, सटाना हो गया, हम बागलानकर हो गए.
फिर हो गया, कसमादा पट्टा हो गया. किधर काम करते थे?
डीएम से
बीएम.
डीएम जिला था क्या गांव था?
का पूछतो का?
जो भी हो ऐसा.
सिटी था क्या? बड़ा बड़ा सिटी था.
हाँ, सिटी है.
तर मग आता विशाल वीरेंद्रला बोर करतोय थोडा, हरकत नाही. क्या बना रहा है?
पनीर खट्टे.
पनीर ते बनवतोय आता चपाती, चपाती.
अजून एक डोसा रेडी आहे. हे रोहित, इकडे चव्हाण काका बनवत आहे डोसा.
तांदळाची भाकरी.
काय आहे?
तांदळाची भाकरी.
तांदळाची भाकरी.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
भाकरी, डोसे, भाकरी.
डोसाची भाकरी एकदम जोरात काम चालू आहे.
मंडळी, बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी.
ही टाकली याच्यावर.
टाकली याच्यावर, बरोबर.
परत बटर घेतलं, थोडस बटर मारलं.
बरोबर.
थोडस तेल मारलं.
थोडंसं तेल मारलं.
बस, भट्टी बंद करायची.
भट्टी बंद.
डोसा करायचा, गोल करायचं, देऊन टाकायचं.
Okay okay.
हे तांदळाची भाकरी. इसको दे रे. इसको दे.
हाथ की सफाई देख रहे हो आप?
देख सफाई का हाथ.
इसे कहते हैं. हाथ की सफाई. ए चपाती सरक.
सट्टे.
पनीर सट्टे ये. बाकी आता या ऑर्डर द्यायचं त्या टेबलला. पद्धतीने चालू आहे. किचनचं काम एकदम जोरात चालू आहे, बाकी काही म्हणा. एकदम बढ़िया शेप है. आज इसने यूनिफॉर्म भी पहना है. यूनिफॉर्म दिखा अपना, एकदम बढ़िया. ये देखो, ये देखो, ये देखो, चालू किचनचं. इधर नूडल्स तयार आहे, एकदम चपाती स्पेशल नूडल्स. तर आतासाठी भरपूर आम्ही रजा घेऊ इच्छितो.
हॅलो.
येऊ का?
आवाज आवाज.
थोडी झोप लागते. येऊ का? सायंकाळी येतो. बाय. तर चला मग आता रजा वगैरे घेऊन झालेली, आता जाऊ आपण आपल्या आपल्या घरी. सो हे गाईज, आम्ही हॉटेलवरून आलो होतो, रूमला आलो, डायरेक्टली झोपून घेतलं. ब्लॉग बनवलाच नाही तेव्हा. तर मग आता चाललोय आम्ही बाहेर. सो गाईज, आम्ही आता आलो होतो तिकडे, गणपती बाप्पांचे पूर्ण स्टॉल लागणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे, गणपती बाप्पा बसणार आहे लवकरच. तर मग इकडे आलो होतो, असे पूर्ण स्टॉल लागला इथं, प्रमाणाच्या बाहेर मोठं आहे डायरेक्ट. हे बघा, पण पूर्ण पूर्ण एरियामध्ये पूर्ण स्टॉलच दिसते तुम्हाला. एक से बढ़कर एक गणपती. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सो गाईज, हे अनएक्सपेक्टेड एकदम एकदम प्रमाणाच्या बाहेर स्टॉल लागले इथे. वाटलं नव्हतं एवढे स्टॉल असतील. फर्स्ट टाइम पाहिले एवढे गणपती बाप्पांचे स्टॉल. पूर्ण पूर्ण गणपती बाप्पाच आहे फक्त सगळे ठिकाणी. एकदम मस्त वाटतंय बघून. एक से बढ़कर एक गणपती बाप्पा आहे इथं. हे बघा, अशी आडवी एक लाईन आहे इकडपर्यंत, ते असंच तिकडं आहे, अशी इकडून असे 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 अजून इथपर्यंत आहे. तो गाईज, आता आम्ही आलो होतो गणपती रोडचा चिंतामणी बाप्पाच्या आगमनासाठी. एकदम धडाकेदार आगमन चालू आहे बाप्पाचं.
तो काय इथं काहीतरी सीन झालेला आहे आगमनाच्या ठिकाणी. काय झालंय ते कोणाला माहिती नाही, फक्त गर्दी गोळा झालेली आहे. तर मग पब्लिक, गणपती बाप्पाचं इतकं ग्रँड आगमन झालं, एकदम नेक्स्ट लेवल डायरेक्ट. इतकं भारी कार्यक्रम झाला, त्यात ते ढोल ताशे न ते एक नंबर होतं डायरेक्ट. माझ्या अंगाला तर डायरेक्ट असा घुसबम्स येत होता डायरेक्ट. तर मग माझी उद्याची प्लॅनिंग अशी होती की उद्या मी जाणार आहे माझ्या गावाकडे आणि मला घ्यायला येणार आहे माझा एकदम जवळचा चांगला मित्र. त्याच्यासोबत मी जाणार आहे आणि 2-3 दिवसासाठी जाईल. तिथं काय सीन होईल तुम्हाला 100% दाखवेल. त्यात आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.